नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या विविध श्रेणींमधील पंचेचाळीस पुरस्कारांपैकी सहा पुरस्कार जिंकून महाराष्ट्राने कितवे स्थान पटकावले आहे? याचे उत्तर आहे दुसरे. प्रश्न क्रमांक दुसरा, राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांमध्ये सर्वोत्तम ग्रामपंचायत आणि ग्राम ऊर्जा स्वराज्य अशा दोन श्रेणीत प्रथम पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतला मिळाला? याचे उत्तर आहे सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याची वाडी ग्रामपंचायतीला. प्रश्न क्रमांक तिसरा, रयत शिक्षण संस्था आणि जागतिक मराठी अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने शोध मराठी मनाचा दोन हजार पंचवीस हे सूत्र घेऊन विसावे जागतिक मराठी संमेलन दिनांक दहा ते जानेवारी बारा रोजी कोठे आयोजित करण्यात आले आहे? याचे उत्तर आहे सातारा येथे. प्रश्न क्रमांक चौथा, अपघाती बळींच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? याचे उत्तर आहे तिसरा क्रमांक. प्रश्न क्रमांक पाचवा, पहिले बालरंगभूमी संमेलन कोठे आयोजित केले गेले आहे? याचे उत्तर आहे पुण्यात. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.